पी डी एफ देईन किंवा तुम्ही हे क्वेश्चन्स तुमच्या नोटबुकमध्ये नोट डाऊनसुद्धा करू शकता. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. पहिला प्रश्न आहे, सूर्य कोणत्या प्रकारचा तारा आहे? याचं उत्तर आहे मध्यम आकाराचा तारा, पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, वनस्पतींमध्ये हरितद्रव्य कोणते आहे? वनस्पतींमधील हरितद्रव्य कोणते आहे? उत्तर आहे क्लोरोफिल, पर्याय क्रमांक ब याचा उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीच्या वातावरणात सर्वाधिक प्रमाणात कोणता वायू असतो? याचा आन्सर आहे नायट्रोजन, पर्याय क्रमांक क याचं उत्तर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या ऊर्जेचा उपयोग पवनचक्की करते? कोणत्या ऊर्जेचा उपयोग पवनचक्की करते? उत्तर आहे वायू ऊर्जा, पर्याय क्रमांक क याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणती गॅस वनस्पतींनी प्रकाशसंश्लेषणाच्या वेळी सोडली जाते? कोणता वायू वनस्पती प्रकाशसंश्लेषणाच्या वेळी सोडतात? उत्तर आहे ऑक्सिजन, पर्याय क्रमांक क याचा आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मानवी शरीरातील सर्वात मोठे अंतर्गत अवयव कोणते? मानवी शरीरामधील सर्वात मोठे अंतर्गत अवयव आहे लिव्हर, पर्याय क्रमांक क याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या यंत्रामुळे अंतराळातून प्रतिमा पृथ्वीवर पाठवल्या जातात? कोणत्या यंत्रामुळे अंतराळातून प्रतिमा पृथ्वीवर पाठवल्या जातात? उत्तर आहे उपग्रह, पर्याय क्रमांक क याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन, प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक असणारे मुख्य घटक कोणते आहेत? प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक असणारे मुख्य घटक कोणते आहेत? याचा आन्सर आहे सूर्यप्रकाश, पाणी आणि कार्बन डायऑक्साईड. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अन्नातील कोणता घटक शरीराला ऊर्जा देतो? अन्नातील कोणता घटक शरीराला ऊर्जा देतो? उत्तर आहे कार्बोहायड्रेट्स, पर्याय क्रमांक क. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता धातू पाण्यात ठेवल्यास प्रज्वलित होतो? उत्तर आहे सोडियम, पर्याय क्रमांक क, सोडियम हा धातू पाण्यात ठेवल्यानंतर प्रज्वलित होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मेंदू कोणत्या कवटीमध्ये सुरक्षित असतो? उत्तर आहे स्कल, ऑप्शन नंबर तीन.
नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या पेशी शरीरात रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात? कोणत्या पेशी शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात? उत्तर आहे पांढऱ्या पेशी. पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे पांढऱ्या पेशी शरीरामध्ये रोगप्रतिकारक शक्ती निर्माण करतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, लोहाला गंज का धरतो? उत्तर आहे पाण्यामुळे आणि ऑक्सिजन यांच्या रासायनिक अभिक्रियेमुळे लोहाला गंज धरतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कार्बन डायऑक्साईडचे रासायनिक सूत्र काय आहे? उत्तर आहे सी ओ टू, पर्याय क्रमांक क. नेक्स्ट क्वेश्चन, कुठल्या ग्रहावर ग्रेट रेड स्पॉट आहे? उत्तर आहे गुरु, पर्याय क्रमांक क. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डी एन एचे पूर्ण रूप काय आहे? डी एन एचा फुल फॉर्म काय आहे? Most repeated question in railway group exam. उत्तर आहे डीऑक्सिरायबोन्यूक्लिक ॲसिड, पर्याय क्रमांक ब याचा आन्सर होईल. पुढचा प्रश्न आहे, कोणता पदार्थ ॲसिड आहे? खालीलपैकी कोणता पदार्थ ॲसिड आहे? उत्तर आहे लिंबाचा रस, जे की सायट्रिक ॲसिड असते. नेक्स्ट क्वेश्चन, कोणता पदार्थ क्षारधर्मी आहे? कोणता पदार्थ क्षारधर्मी आहे? उत्तर आहे साबण, पर्याय क्रमांक ब याचं आन्सर होईल. Question number sixty nine, ozone थराचे कार्य काय आहे? ओझोन थराचे कार्य गॅस निर्मिती करणे आहे, पर्याय क्रमांक क याचं आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ध्वनीची गती हवेपेक्षा पाण्यात जास्त का असते? ध्वनीची गती हवेपेक्षा पाण्यामध्ये जास्त का असते? कारण की पाण्यामध्ये अणू जे आहेत ते घट्ट असतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणत्या वनस्पतीची मुळे हवेत वाढतात? कोणत्या वनस्पतीची मुळे हवे हवेमध्ये वाढतात? उत्तर आहे वड, पर्याय क्रमांक ब याचा आन्सर होईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, कोणता वायू विजेच्या बल्बमध्ये भरलेला असतो? विजेच्या बल्बमध्ये कोणता वायू भरलेला असतो? तर याचं उत्तर आहे आर्गॉन. आर्गॉन हा वायू विजेच्या बल्बामध्ये भरलेला असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सजीव व निर्जीव वस्तूमधील मुख्य फरक काय आहे? उत्तर आहे प्रजनन क्षमता आणि हालचाल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, गॅस ते द्रव रूपांतरास काय म्हणतात? गॅस ते द्रव रूपांतरामध्ये संघनन म्हणतात, पर्याय क्रमांक ब याचा आन्सर आहे. आजच्या व्हिडिओमधील लास्ट क्वेश्चन आहे, पृथ्वीवर वायूंचा थर काय आहे? उत्तर आहे गुरुत्वाकर्षणामुळे, पर्याय क्रमांक ब याचं उत्तर आहे. आज आपण एकूण ट्वेंटी फाय क्वेश्चन पाहिलेले आहेत railway group D, R R B group डीच्या सायन्ससाठी. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा.